नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता खरीपाची पेरणी जवळ आलेली आहे आणि आम्ही शेत पूर्णपणे तयार केलेलं आहे. या शेताला नांगरणी, वखरणी, त्याचबरोबर आता रुटर देखील मारलेला आहे आणि हे शेत भुसभुशीत केलेलं आहे. आता फक्त थोडं काडी कचरा वेचायचा आहे आणि शेताच्या बाहेर काढायचा आहे. तर बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, मस्त एकदम भुसभुशीत झालेलं आहे. पूर्ण या शेताची पेरणीपूर्वीची जी काही मशागत मशागत असते ती पूर्णपणे झालेली आहे. फक्त आता काड्या वेचायच्या राहिलेल्या आहे. तर तुम्ही देखील तयारी केली असेल शेताची, तर पेरणीपूर्वी कशी तयारी केली पाहिजे ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या शेतामध्ये म्हणजे आमचं बीडमध्ये शेत आहे, बीड गाव, छोटंसं गाव आहे टाकरवन या ठिकाणी. तर हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आम्ही मशागत केली आहे, भुसभुशीत रान केलेलं आहे. तर आम्ही इकडं आमच्याकडं कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी केली जाते. तर दोन्हीपैकी कोणतं पीक मागच्या वर्षी तर दोन्हीही पिकाला भाव नव्हता. सोयाबीन साडेचार हजाराच्या हजाराच्या वर गेला नाही, त्यामुळे अजून काही शेतकऱ्यांच्या आमच्या इकडं सोयाबीन घरातच आहे. आणि कापसाचं देखील तीच परिस्थिती होती, सात हजाराच्या आत कापूस राहिला. त्यामुळे अनेक शेतकऱ्याच्या घरात आजही कापूस पाहायला मिळतो. दर वाढले नाहीत, त्यामुळे यंदा शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. तर ही आहे आमची शेती जी आम्ही तयार केलेली आहे. तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कुठलं पीक घेतलं पाहिजे, कापूस कपास घेतले पाहिजे किंवा सोयाबीन घेतलं पाहिजे, आणि घेतलं तर ती त्याची अजून मशागत पेरणीपूर्वीची कशी करायला पाहिजे आणि त्याची लाग पेरणी कशी केली पाहिजे, कुठलं खत वापरलं पाहिजे, कुठलं बियाणं वापरलं पाहिजे, त्याची कशी मशागत केली पाहिजे, उत्पादन कसं वाढेल, हे आम्हाला नक्की कळवा. कारण एक दुसऱ्याला शेतकऱ्यांनी आपल्याला जे माहीत आहे ते शेअर केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल. तर तुम्ही नक्की आम्हाला कळवा कमेंट बॉक्समधून की कुठलं बियाणं वापरायला पाहिजे, कपाशी लागवड करा का फायदेशीर राहील का सोयाबीन फायदेशीर राहील, यावर्षी पाऊस कधी आहे, पाऊस कसा राहील, पावसाचे अंदाज काय आहेत आणि त्यानुसार कसं पीक लावलं पाहिजे, कशी पिकाची पद्धत लागवडीची वगैरे हे सगळं जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. इथंच थांबूया. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद.